शब्द जो दादर म्हणतो आपण, दादर रेल्वे स्टेशन, दादर नावाचं गाव नव्हतं, परळ नावाचं बेट होतं, माहीम नावाचं बेट होतं. दोघांना जोडण्याकरता एक बंधारा होता ज्याला दादर म्हणतात. दादर म्हणजे शिडी, कळलं ना? तसे कदाचित ते राजा भीमदेवाच्या वेळीपासून असतील, म्हणजे हिंदू राजवटीमध्ये, नंतर पोर्तुगीजांच्या वेळेला मॅपमध्ये दिसतात, दोन होते क्रॉस करण्याकरता. आणि ते अप्रॉक्सिमेटली दादर टीटी ते प्लाझा सिनेमा असं कुठेतरी तो बंधारा असणार, ज्याच्यावरून दादर नाव पडलं. पण ॲक्च्युली बेटाचं नाव माहीम आणि परळ, दादर नावाचं बेटच नाही. तर धारावीपासून ते पायधुणीपर्यंत आणि इकडे उमरखाडीपासून ते ब्रिज कॅन्डीपर्यंत हा सगळा जो एरिया आहे हा समुद्रातून बाहेर काढला. आणि म्हणून जेव्हा उद्योगीकरण नंतर आलं, जेव्हा टेक्स्टाईल मिल झाल्यात, तेव्हा त्या सगळ्या ह्या पट्ट्यामध्ये आहे. त्यामुळे नावं स्वतःची तशी आहे, लोअर परळ, कारण परळवरती आहे, हे परळचाच खालचा भाग नवा बांधलाय म्हणून लोअर परळ असं. तर ही सगळी रिक्लेम केलेली लँड आहे. कळलं ना? सायनचा भाग, धारावी, ही सगळी मँग्रोव्ह, खारफुटीची जंगलं असणार, जे त्याच्यावरती भराव टाकून टेकड्या तोडून ही मुंबई एकसंघ झाली.